मोहोळ बसस्थानक नूतनीकरणासाठी आमदार राजू खरेंची परिवहन मंत्र्यांकडे दहा कोटींची मागणी. मोहोळ हे अत्यंत गजबजलेलं बसस्थानक असूनही सदर ठिकाणी मागील चाळीस वर्षापासून कुठल्याही सुविधा नाहीत. तरी एस टी महामंडळाच्या निधी अंतर्गत नवीन सुसज्ज असे एस टी बसस्थानक बांधकामास दहा कोटी निधी मंजूर करण्याची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पत्राद्वारे आमदार राजू खरे यांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मोहोळ बसस्थानकात सुरू असलेल्या पावसामुळे तळं साचलंय. सोयी सुविधांच्या अभावामुळे प्रवासी त्रस्त झालेत. पावसाचे साचलेलं पाणी अंगावर उडू नये म्हणून प्रवासी धावपळ करताना दिसतायत, तर दुसरीकडे एस टी बस चालकांची पाण्यानं भरलेला खड्डा चुकवण्याची कसरत सुरू आहे. मोहोळ पंढरपूर आळंदी पालखी मार्ग व सोलापूर पुणे असे दोन राष्ट्रीय महामार्ग बस स्थानकाच्या दोन्ही बाजूंनी गेल्यामुळं मोहोळ शहरातील बसस्थानक अत्यंत अपुऱ्या जागेत राहिलं असून ते प्रशस्त व्हावं अशी प्रवाशांमधून गेल्या अनेक वर्षापासून मागणी आहे. मोहोळ बसस्थानकातून पुणे, कोल्हापूर, अक्कलकोट, दक्षिण काशी, पंढरपूरसाठी सातत्यानं भाविकांची वर्दळ असते. तर तालुक्याचं ठिकाण असलेल्या या बसस्थानकातून दररोज हजारो विद्यार्थी शिक्षणासाठी ग्रामीण भागातून ये जा करतात. या बसस्थानकातूनच लांब व जवळ पल्ल्याच्या अंदाजे सहाशे गाड्यांची वर्दळ असते. तालुक्यात मुक्कामाला जाणाऱ्या गाड्यांची संख्याही वीसच्या जवळपास आहे. पंढरपूरकडे जाणाऱ्या प्रवाशांना बससाठी जागा नसल्यामुळं त्यांना ऊन, वारा, पाऊस या गोष्टींचा त्रास होतो. प्रवाशांना व वाहनांना कमी जागेमुळे मोठी अडचण होत असून सदरचे बसस्थानक प्रशस्त करावं अशी मागणी प्रवाशांमधून होतीये. मोहोळ शहर हे तालुक्याचं ठिकाण व जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. जवळ दोन मोठी तीर्थक्षेत्र आहेत, त्यामुळे या ठिकाणच्या बसस्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी असते. मात्र बसस्थानकात कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा नाहीत. नवीन सुसज्ज असं बसस्थानक उभारल्यास एस टीच्याही उत्पन्नात वाढ होईल. यासाठी दहा कोटी निधी मंजूर करण्याची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली असून त्याचा पाठपुरावा सुरू आहे, अशी माहिती आमदार राजू खरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.